माननीय मोदीजींच्या संकल्पनेतला रोजगार मेळाव्याच सलग 17 सत्र सतरावा कार्यक्रम आज झाला देशा एक आज देशातील चाळीस ठिकाणी हा रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम झाला एकूण एक्कावन्न हजार तरुणांना आज सरकारी नोकरीचं नियुक्तीपत्र दिलं गेलं या देशाला आज जगातील सर्वात तरुण देश समजला जातो मोदीजींच्या संकल्पनेतील एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या संकल्पनेतील विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं या देशातील युवकांना आत्मनिर्भर करणं त्यांना स्वावलंबी करणं सरकारी नोकरीच्या माध्यमातून देशसेवेच्या प्रवाहात आणणं असा या सगळ्या कार्यक्रमाचा खरं तर उद्देश आहे आणि म्हणून जवळपास दहा लाखापेक्षा अधिक युवकांना आत्तापर्यंत या माध्यमातून गेल्या दीड वर्षात नोकरी मिळाली आजही मुंबई आणि नागपूर पुणे या तीन ठिकाणी कार्यक्रम झाला जम्मू काश्मीरसाठी चाळीस ठिकाणी झाला त्यामुळे एक मोठी उपलब्धी आहे मान्य मोदीजींच्या कल्पनेतील विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी एक मोठं पाऊल या रोजगार मेळाव्यातनं टाकलं जातं आहे आणि म्हणून आज नियुक्तीपत्र मिळालेलं सर्व पुण्यात एकशे सात युवकांना या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या रेल्वे असेल पोस्ट असेल सी आय सी एफ असेल अशा वेगळ्या वेगळ्या सरकारी क्षेत्रामध्ये काम करण्याची आता संधी मिळते एकशे सात लोकांना नियुक्तीपत्र आम्ही आत्ता दिली त्यामुळे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि मोदीजींना मनापासून या सगळ्या एकावन्न हजार आज ज्या काही युवकांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या वतीनं धन्यवाद